एका दूरच्या गावात, जिथे हिरवीगार शेतं आणि उंच डोंगर होते, तिथे केशव नावाचा एक माणूस राहायचा. केशव हा साधा आणि सरळ स्वभावाचा होता, पण त्याच्या मनात अनेक स्वप्न होती. तो दिवसभर शेतात काम करायचा, पण रात्री चांदण्याखाली बसून भविष्याची चित्र रंगवायचा. त्याला नेहमी वाटायचं की त्याने काहीतरी मोठं करावं, ज्यामुळे त्याचं नाव होईल आणि गावासाठीही अभिमानाची गोष्ट ठरेल. केशवला गावाजवळून वाहणाऱ्या नदीवर एक मोठा पूल बांधायचा होता. तो पूल खूप जुना आणि कमकुवत झाला होता. त्यामुळे पावसाळ्यात लोकांना नदी ओलांडताना खूप अडचणी यायच्या. काही वेळा तर अपघातांमुळे दुर्दैवी घटनाही घडल्या होत्या. केशवला वाटायचं की जर तिथे एक मजबूत पूल बांधला तर गावातील लोकांचं जीवन सोपं होईल आणि व्यापारही वाढेल. त्याने आपलं हे स्वप्न अनेकदा गावातील ज्येष्ठांना आणि मित्रांना सांगितलं, पण सगळे त्याला हसायचे. केशव, हे तुझं काम नाही, यासाठी खूप पैसे लागतील आणि तू एकटा हे कसं करणार, असं म्हणून त्याला निराश करायचे. पण केशवला या गोष्टींनी फरक पडला नाही. त्याच्या मनात निश्चय होता. केशवने ठरवलं की तो एकटाच हे काम सुरू करेल. त्याने दिवसा शेतात काम करून थोडे पैसे जमा करायला सुरुवात केली. रात्री तो पुलाच्या बांधकामाबद्दल पुस्तक वाचायचा, योजना बनवायचा. सुरुवातीला त्याला खूप अडचणी आल्या. योग्य साहित्य मिळत नव्हतं, कामगार मिळत नव्हते आणि गावातील लोक अजूनही त्याला वेड्यात काढत होते. पण केशवने हार मानली नाही. त्याने स्वतःच दगड गोळा करायला सुरुवात केली, सिमेंट आणलं आणि हळूहळू कामाला सुरुवात केली. त्याचे काही मित्र, जे सुरुवातीला त्याला विरोध करत होते, त्यांनी केशवची जिद्द बघून त्याला मदत करायचं ठरवलं. एक दोन करून अनेक लोक त्याच्यासोबत जोडले गेले. गावातील लोकांनी त्याला जेवण आणून दिलं, तर मुलांनी छोट्या मोठ्या कामात मदत केली. अखेरीस अनेक महिन्यांच्या अथक परिश्रमानंतर तो दिवस आला जेव्हा पुलाचं बांधकाम सुरू झालं. तो एक मजबूत आणि सुंदर पूल होता, जो नदीच्या दोन्ही किनाऱ्यांना जोडत होता. गावातील लोक जमा झाले होते. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि अभिमान स्पष्ट दिसत होता. ज्या केशववर ते एका काळी हसत होते, तोच केशव आज त्यांच्यासाठी नायक बनला होता.
पूल उद्घाटनाच्या दिवशी केशवला खूप भरून आलं. त्याने कधीच विचार केला नव्हता की त्याचं छोटं स्वप्न इतक्या मोठ्या सत्यात बदलेल. त्या दिवसापासून केशवचं नाव फक्त त्याच्या गावातच नाही, तर आसपासच्या गावांमध्येही आदरानं घेतलं जाऊ लागलं. कथेतील बोध: जर मनात जिद्द आणि विश्वास असेल तर कोणतंही स्वप्न पूर्ण होऊ शकतं.